मोबाईलवर नियंत्रण ठेवायचं की नात्यांवर नियंत्रण ठेवायचं असा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच नेहमी पडत असतो. आता बघा, आजचा आपल्या चर्चेचा विषय मोबाईल आणि मुलं. आता मुलं म्हटलं की बघतो आपण घराघरांमध्ये की मुलांच्या हातामध्ये हमखास आपल्याला मोबाईल दिसतो. त्यांचं खेळणं बागडणं सगळं बाजूला असतं. छोट्यापासून मोठ्यापर्यंत मुलांच्या हातात कायमच मोबाईल दिसतो आणि पालकांना वाटत राहतं, अरे आता या मोबाईलचं करायचं काय, कसा मुलांच्या हातातनं मोबाईल काढायचा. पण मला खरं सांगा, तुमच्या मुलाच्या हातात मोबाईल असतो पण त्याच्या मनात काय चालू आहे तुम्हाला माहिती आहे का? कारण मोबाईलमुळे कुठेतरी नात्यातला संवाद हरवलाय आणि मग आपण मोबाईलचं नियंत्रण ठेवता ठेवता नात्यात कधी कधी दुरावा येण्याची शक्यता असते किंवा येतो बऱ्यापैकी. तर नमस्कार, आपला आजच्या चर्चेचा अत्यंत महत्त्वाचा विषय मोबाईल आणि मुलं. तर तंत्रज्ञानाच्या या युगामध्ये मोबाईल हा आपल्या सगळ्यांसाठीच फार महत्त्वाचा घटक आहे किंवा आपल्या जीवनाचा तो अविभाज्य भाग बनलेला आहे. पण विशेषतः मुलांच्या बाबतीत याचा प्रभाव फक्त मनोरंजनापुरताच नाहीये, तर शैक्षणिक गोष्टीमध्ये सुद्धा मोबाईल हा फार गरजेचा विषय बनलेला आहे. कारण शाळांचा अभ्यास म्हणू नका, व्हिडिओज म्हणू नका, अगदी सगळ्या गोष्टींमध्ये मोबाईल लागतो. म्हणजे याचा अर्थ की मुलांच्या मनावर, त्यांच्या शैक्षणिक गोष्टींवर मोबाईलचा परिणाम आपल्याला दिसतो. पण पालकांच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर, म्हणजे तुमच्या दृष्टीने विचार केला तर आपल्याला दिसतं की पालकांमध्ये एक कुजबूज किंवा चर्चा दिसते की त्यांना भीती वाटते की मुलं याच्यातच अडकून गेली तर, यातच गुंतून गेली तर त्यांचा अभ्यास, खेळ, संवाद या सगळ्यापासून ते दुरावतील. आणि काही पालक असेही दिसतात की मुलं रडायला लागली छोटी, द्या त्यांच्या हातामध्ये मोबाईल, किंवा मुलांनी काही हट्ट केला, द्या मोबाईल, का तर मुलं शांत राहतील. पण त्याचसोबत काही पालकांचं असंही धोरण असतं की अरे आमची मुलं वेळेवर झोपत नाही, मोबाईलच्या इतकी आहारी गेली आहेत आणि मोबाईलमध्ये खरंच अभ्यास करतायत का वेगळं काही करतायत ते आपल्याला कळत नाही. तर अशी सगळी गोंधळाची थोडी थोडी परिस्थिती आपल्याला दिसते. पण मग तुम्ही जेव्हा हा विचार करत असता त्याच वेळेला तुमची मुलं काय विचार करतात कधी विचार केलाय का? तर मुलांसाठी ना मोबाईल कसा आहे माहिती का, एक ज्ञानाचा खजिना आहे, मनोरंजनाचं साधन आहे. म्हणजे त्यांना छान वाटतं मोबाईलमध्ये वेगवेगळे व्हिडिओज बघायला, वेगवेगळ्या गोष्टी शिकायला. गाणी तर मुलांची फेवरेट आहेत, गेम मुलांना खेळायला खूप आवडतात आणि त्याच्यामध्ये इंटरनेटची दुनिया तर काय विचारू नका. पण मग या सगळ्यामध्ये कुठेतरी भीती वाटते ना की मुलं व्यसनाधीन होत आहेत का? व्यसन म्हणजे कसलं? ॲडिक्शन. मोबाईल हातात नसला की अस्वस्थ वाटतं, खूप कसं तरी होतं. मग या सगळ्यांनी मोबाईल हा मुलांना असं वाटायला लागलंय की माझं खाजगी स्वातंत्र्य आहे आणि माझ्या खाजगी स्वातंत्र्यावर कोणी घाला घालायचं नाही, असं काहीची परिस्थिती मुलं आणि पालक यांच्या दरम्यान झालेली दिसते. पण मग आता हे झालं पालकांची मनस्थिती, मुलांची मनस्थिती. पण मग याचे काही फायदे आहेत का? मोबाईलचे फायदे आहेत का? तर तुम्ही म्हणाल हो आहेत ना. अगदी योग्य वापर केला तर मुलांच्या अभ्यासासाठी खूप चांगले आहेत, कारण वेगवेगळे व्हिडिओ म्हणा, ॲप्स म्हणा, ऑनलाईन शाळांसाठी तर उपयोगी ठरतच. आणि शिवाय अगदीच गेलं तर मुलांना मुलं कुठे आहेत, मुलांचं लोकेशन पाहण्यासाठी, मुलं वेळेवर गेलीत की नाही, पोहोचलीत की नाही हे बघण्यासाठी पण आपल्या पालकांना फायदा होतोच ना. आणि मुलांसाठी बघायला गेलं तर मुलांना पझल शिकणं, इंग्रजी शिकण्यासाठी तर काय मोबाईलचा भारी उपयोग होतो. शिवाय विज्ञानाचे प्रयोग वगैरे असेल तर आपल्याला हमखास त्याचे व्हिडिओ युट्यूबवर मिळतात. किंवा कुणी आता आजकाल मुलं कोडिंग शिकतात, आर्ट शिकतात, एडिटिंग शिकतात, या सगळ्यांसाठी मोबाईलचा उपयोग होतो. पण त्याचसोबत पालकांनो आणि मुलांनो त्याचे तोटे पण आहेत. त्या तोट्यांचा पण आपण थोडासा विचार केला पाहिजे की नाही. कारण काय झालंय, मोबाईल सारखा हातात आलाय आणि नात्यातला संवाद तुटायला लागलाय. आणि शिवाय मूल काय पाहतं याची जबाबदारी पण पालकांवरच येते ना, की मुलांच्या हातात मोबाईल आलाय, त्यावर वेगवेगळे व्हिडिओ येतात, मुलं नेमकं काय बघतात आपल्याला प्रश्न पडतो की नाही. आणि मुलांसाठी तर काय आहे बघा, जर सतत मोबाईलचा वापर केला तर मग मुलांना चष्मा लागणं, डोळ्यावर ताण येणं, झोपेचा अभाव, चिडचिडेपणा आणि एक एकलकोंडेपणा मुलांमध्ये फार दिसतो. आणि त्याचसोबत मित्रांसोबत मैत्री, लोकांबरोबर कसं वागायचं, पाहुण्यांशी कसं बोलायचं, गप्पा कशा मारायच्या, खेळ कसा करायचा, ही सगळ्या गोष्टीत हळूहळू कमी होत चाललाय, एकलकोंडेपणा वाढत चाललाय. मोबाईल चांगलाही आहे पण मोबाईल सोबत काही धोकेही आहे. तर आपल्याला या सगळ्या गोष्टींचा जरा विचार करायला पाहिजे ना. आता तुम्हाला खरं सांगू, जर तुम्हाला मोबाईलपासनं मुलांना बाजूला करायचं असेल ना, तर तुम्हाला असं नाही म्हणून चालणार, ए ठेवतो मोबाईल बाजूला, चल घे पुस्तक हातात, याच्यानं काही फायदा होणार नाहीये. तुम्ही म्हणाल असं कसं म्हणता? अहो खरं सांगते, तुम्हाला जर मुलांच्या हातातला मोबाईल काढायचा असेल ना, तर त्यांच्याशी संवाद साधायला शिका. कारण संवादानच फक्त मोबाईल हातातल्या बाजूला जाऊ शकतो. तुम्ही हातामध्ये मोबाईल घेऊन बघत बसणार रात्रंदिवस आणि मुलांना म्हणाल जा अभ्यास कर, तर मुलं नाही तुमच्याशी बोलू शकणार, नाही तुमच्याशी कनेक्ट होऊ शकणार. कारण मुलांना एक कळलं पाहिजे की खरी मजा ही आयुष्यामध्ये, मोबाईलमध्ये नाहीये. तर आयुष्यातल्या ज्या गमती जमती आहे, फॅमिली सोबत जो टाइम स्पेंड करायचा वेळ आहे, जो मी टाइम आपला आपला असतो, तो सगळा आपल्याला जिवंतपणे एकमेकांसोबत अनुभवता येणार आहे. त्यांना जर कळलं ना मोबाईलपेक्षा पण जास्त मजा एकमेकांबरोबर संवाद साधून येते, तर नक्की मुलांच्या हातातला मोबाईल बाजूला जाईल आणि मुलं तुमच्याशी जास्त कनेक्ट होऊ शकतील. तेव्हा तुम्हाला मात्र थोडासा पुढाकार घ्यावा लागेल आणि मुलांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करावा लागेल. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. धन्यवाद.